जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील पोलीस पाटलांची बैठक घेण्यात आली.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत सात फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान तर नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या अंतर्गत गावातील पोलीस पाटलांची तालुका पोलीस ठाण्यात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सदतीस पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी मार्गदर्शन करून मतदान आणि मतमोजणीच्या वेळी पोलीस पाटलांनी करावयाच्या कार्यवाहीच्या अनुषंगानं सूचना दिल्या. मतदान प्रतिनिधी हे बूथमधून वारंवार आत बाहेर करणार नाहीत. पोलीस पाटील हे मतदानाच्या वेळी मतदान केंद्राच्या ठिकाणी सर्व घटनांचं व्हिडिओ शूटिंग करतील. मतदानाच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती संबंधित पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदारांना देतील. सर्व पोलीस पाटील मतदानाच्या दिवशी सतर्क राहतील. मतदान केंद्र परिसरात विनाकारण गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. ही बैठक पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, परिवीक्षाधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बैठकीला सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम आणि इतर पोलीस अंमलदार उपस्थित होते.